लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा आज 10वा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्तानं भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी आज गोपीनाथ गडावर येऊन गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. 10व्या स्मृतिदिनाच्या या कार्यक्रमासाठी परिवारातील सदस्यांसह अनेकांनी उपस्थिती लावली होती. दरवर्षी विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतात, मात्र यावर्षी अगदी साध्या पद्धतीनं हा स्मृतिदिन साजरा करण्यात येतो आहे. गोपीनाथ मुंडे यांचे संस्कार विचारांना जिवंत ठेवण्याचं काम करू शकलो, हा गोपीनाथ गड उभारू शकले व माझ्या आयुष्यात सर्वात मोठं योगदान हे गोपीनाथ मुंडे यांचे आहे. तसेच एक्झिट पोलकडे मी आनंदाने पाहते, अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी यावेळी दिली आहे. Tejwarta news network, Beed.
त्यातून जाणं हा 3 जूनचा दिवस आम्हाला याची आठवण करून देतो. काय आठवणी आहेत ह्या काय अशा सांगता येणार नाही, त्याच्यासाठी मी 2 तास जरी बोलले तरी कमी पडेल. असंख्य आठवणी आहेत. सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही उठून बसलेलो आहोत, माझी आई मी बोलत आहोत पहाटेपासून, कारण तो फोन कॉल आम्हाला पहाटे पहाटे आला होता, तेवढी आठवण दचकून जागं करते. परंतु मुंडे साहेबांचे संस्कार, त्यांचे सकारात्मक विचार, त्यांचा हसरा चेहरा डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचं काम आम्ही करू शकलो. हा गोपीनाथ गड मी उभारू शकले, माझ्या आयुष्यातलं हे सर्वात मोठं योगदान आहे मुंडे साहेबांच्या विचारांसाठी आणि त्यांच्या प्रेरणा घेऊन जगणाऱ्या लोकांसाठी.
आज खूप अनेक आठवणी आहेत. मी मुंडे साहेबांना आदरांजली, श्रद्धांजली वाहिले आणि त्यांनी जे काय संस्कार केले त्याच्यात तर सुबरी चुकीचं काही आपल्या हातून होऊ शकलं नाही, त्याचं मला कौतुक वाटतं. एवढ्या खडतर प्रवासात देखील कधी कुठल्या वर्गाला, कुठल्या समाजाला, कुठल्या व्यक्तीला कुठल्याही अभद्र शब्दात संबोधलं नाही, कधी कुणाला वाईट बोललो नाही, कधी कुणाला कमी लेखलं नाही. गरिबांसाठी, वंचितांसाठी काम करू शकलो. जे मुंडे साहेबांना वचन दिलं होतं याच ठिकाणी जेव्हा त्यांना अग्निदाह संस्कार झाला ते वचन निभवण्याचा प्रयत्न गेले 10 वर्ष झाले आम्ही करत आहोत.
ओपिनियन पोल्स आलेले आहेत, त्या पोल्समध्ये पंकजा मुंडे या विजयी होत आहेत असा अंदाज वर्तवला जातोय, कसं पाहता?
या पोलकडे मी आनंदाने पाहते, कारण या विजयाची जनरली विजयाची प्रतीक्षा उमेदवार करत असतो, पण हे माझं भाग्य आहे, मुंडे साहेबांचे पुण्य आहे की माझ्या विजयाची प्रतीक्षा या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जो राजकारणाकडे सकारात्मक व्यक्ती असावे असं म्हणून बघत आहे तो करतोय. मी पुण्यापासून, मुंबईपासून जिथेही जाते, दर्शनाला मंदिरांमध्ये जाते. मी आता माझ्या आईला अष्टविनायकला घेऊन गेले, रेणुका मातेला घेऊन गेले, शिर्डीला घेऊन गेले. लाईनमध्ये उभारणारा माणूस ना माझ्या जिल्ह्याचा आहे ना माझ्या पक्षाचा आहे, पण तो म्हणतो ताई तुम्ही विजयी व्हाव्या. ही जीवनामध्ये फार मोठी शिदोरी आहे असं मला वाटतं.
या 10वा पुण्यस्मरण आहे आणि योगायोगाने उद्या देशाचा महानिकाल आहे. साहेबांना जाऊन आज 10 वर्ष पूर्ण होतात, कसं योग पाहता आज पुण्यस्मरण उद्या निकाल?
देशाला जेव्हा 14मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लाभले, त्या सगळ्या जी एक सगळ्यांनी श्रमाची आहुती द्यायची होती त्याच्यात मुंडे साहेबांचा नक्कीच मोठा एक रोल होता. आज ते नाहीत 10 वर्ष. आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय आणि प्रधानमंत्री 10 वर्ष समाजासाठी, वंचितांसाठी उभे राहिले, त्या प्रधानमंत्र्यांना परत एकदा हॅट्रिक करताना पाहायचं आहे. हे संपूर्णतः त्यांचं श्रेय आहे. उद्याचा दिवस, आजचा दिवस हे त्यांच्या मागे अनेक लोक ज्या शक्ती अनेक वर्ष काम केलेले आहेत पक्ष म्हणून, त्या सगळ्या पक्षांच्या शक्तींचा दिवस.
विजय निश्चित आहे ताई?
विजय निश्चित असावा अशी मी उमेदवार आहे, असे माझं योगदान आहे आणि बीड जिल्ह्याच्या भविष्यासाठी ते आवश्यक आहे. तर एवढीच प्रार्थना करते की माझा विजय असावा आणि त्यांनी मला लोकांची सेवा करायची संधी मिळावी.
ताई, बहुजनाचे
तेव्हा आपण संघर्ष माझ्या वाट्याला येतो, कारण कदाचित माझे तशीच म्हणजे माझ्या जीवनाचा प्रवासच तसा असावा आणि संघर्ष येतो म्हणूनच घडतो माणूस. एवढ्या संघर्षातही आपली वैचारिक पातळी, शाब्दिक पातळी, आपल्या आचरणाची पातळी आम्ही ढळू दिली नाही, हे मुंडे साहेबांचे संस्कार आहेत. आणि जेव्हा मोठा संघर्ष येतो, जितना कठीण संघर्ष होगा जीत उतनी ही शानदार होगी, हे विवेकानंदांचं वाक्य आहे. आणि आज विवेकानंदांच्याच स्मारकावर आमचे मोदीजी तिकडे तपश्चर्या करतायत, ध्यान करतायत. त्यांच्या त्या ध्यानाचे आशीर्वाद आम्हालाही नक्की मिळतील असा मला विश्वास आहे.
आता या लोकसभा
वंचितांचा वाली आणि वाणी बनण्यासाठी राजकारणात आलो, हे मुंडे साहेबांचं वाक्य मला सतत आठवत होतं. आणि वंचितांचा वाणी आणि वाली बनण्यासाठी संघर्षाशिवाय पर्याय नाही हे माहीत होतं आणि ह्या वाक्यानेच मला धीर दिला.
ठीक आहे. बजरंग सोनवणे हे उमेदवार.
नाही, मला शंका नाही. ही निवडणूक कशी झाली आपण सर्वांनी पाहिलं. त्यामुळं माझ्या विरुद्ध उमेदवार कोण होते हा मुद्दा नसून या उमेदवार या निवडणुकीत निवडणुकीचा मुद्दा काय होता, प्रचाराचा मुद्दा काय होता, हा विषय आहे. इथे विकासाचा मुद्दा असता, इथे भविष्याचा मुद्दा असता, बीड जिल्ह्याच्या जडणघडणीचा मुद्दा असता तर ही निवडणूक वेगळी राहिली असती. पण ते मुद्दे नव्हते, ते आपल्या जगाने पाहिलेलं आहे. पण ते मुद्दे लोक हृदयात ठेवून मतदानात रूपांतर करतील अशी मला अपेक्षा आहे.
ठीक आहे.
त्यांचा म्हणायचं नाही मला, या जगात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा लोकशाहीमध्ये मतदानावर परिणाम होत असतो, चांगला किंवा वाईट. आता त्याच्यावर मी उद्या भाष्य करेन.
ठीक आहे.